त्यांनी टाकलं तिथं पुढं काम.
गणपतीचं मंदिर.
काय धंदा करावा ते तरी कळलं पाहिजे. गिऱ्हाईकाला तरी मोबाईल आपला आहे.
तिथं काय थंड का? थंड नाही वाटत. चहा नको. जिथं थंड आहे ना तिथं बसायचं प्यायला थंड. तुम्हाला थम्सअप लय आवडते ग. कुल्फी बिल्फी जरा आईस्क्रीम काहीतरी. रस्ता चुकायचा बरं का जायचा आपला. हा.
वृंदावन पा पितळाचे वृंदावन.
काय पण घ्यायची वस्तू बरं का, छान छान वस्तू आहे इथं. ह्या रस्त्याला इकडं हाताला कोणत्या तरी बोललं पाहिजे त्यांनी. ते कुठे आहे ते? हाय गाईज, आता आम्ही चाललोय, भिंत चालवली म्हणतात ज्ञानेश्वरांनी, ते बघण्यासाठी तिकडे चाललो आम्ही. चाललोय खरं, पण आम्हाला रस्ताच माहीत नाही. उलट महागारी यायचं कसं चुकून राहतो का काय विसरून, मला काय कळत नाही. गोरोबा काका मंदिर बघायचं बरं का, गोरोबा काका मंदिर.
हा पहिलं.
किती दिवसांनी बघ का वासरूची.
चल चल चल.
उशीर होतो का? इथं बघा निवांत आहे, इथं कोणी नाही, शांत वातावरण एकदम छान.
हे कसलं काय आहे मध्ये? काय थांब ना. मुंबई मराठा ज्ञातीच्या फळ व्यापाऱ्यांचा धर्मदायी ट्रस्ट.
ज्ञानेश्वरी मराठी.
फ्रूटवाले धर्मशाळा आळंदी देवाची. हे नक्षत्र बघा. काय रंगनाथ महाराज परभणीकर स्मारक मंदिर.
बाथरूमचे देतो म्हणलं बाथरूमचे.
काय झालं की ते रंगनाथ महाराज मंदिर म्हणजे इतकं देवस्थान बघा भरपूर किती छान. बापरे, बघावं असं वाटतं किती पण. किती छान सजावट केलेली बघा. डेकोरेशन खूप छान. रंगनाथ महाराज.
कोणतं देव आहे?
रंगनाथ महाराज.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी रंगनाथ महाराज. किती देवस्थान ग इथं सगळं. बघ वरतून सगळं काचाचं किती बघ कसलं केलेलं आहे, कसं घडवलं, कशी सजावट केली नाही का? अख्ख्या ह्याचीच केलेली आहे, इथलीच नाही हो. इकडं पण वरती. वा वा वा, किती छान.
तर बाई ते म्हातारं टेन्शन नाही.
प्रत्येक देवाच्या मोहरेसमोर हीच राहते का ग कासव? कासव.
हो ना.
हं?
घरात काचाची वाटी.
हा का? चला, आपल्याला कळायचं नाही रस्ता. आलोय खरं, पण मला तर भीतीच वाटायला लागली माघारी कसं जायचं. 15 मिनिटाच्या पुढे झालं इकडे येऊन. त्यांना काय झालं ग? कसं कसं? हा, ते पाठीवर नाही का?
हा.
माऊलीच्या पाठीवर मांडे मांडल्याचे ठिकाण. माऊलीच्या भिंतीकडे जाणारा मार्ग.
बंकट स्वामी हे कोणचे कोणचे पहिल्याचे नाही का? विष्णू. हे ना येते ज्ञानेश्वर महाराज पाठीवर मुक्ताबाई मांडे भाकरी भाजत आहे. बघ ना मुक्ताबाई, जवळून बघतो.
हम्म.
ह्या ठिकाण आहे म्हण ग ते पाठीवर भाकरी केलेली इथे ह्या ठिकाणी झालेलं आहे.
हम्म.
ज्ञानेश्वर महाराजाच्या पाठीवर भाकरी थापले असं म्हणतात ना ते इथे हे ठिकाण आहे बरं का ते.
हम्म.
ते शॉर्टमध्ये दाखवलं, शॉर्ट बघ काय एक लिहिला नाही का?
दगड हे. तो भाकर शिकत हम्म.
हम्म.
मांडी बाबा.
काय आगात लिहिलं असेल बघ आपण, कधी झालेलं कधी काय आहे बघा.
हम्म.
योग्य जोग्य पुराण्या काळात झालेलं सगळं.
कवाची ठिकाण आहे.
पहिल्याच्या काळातले महापुरुष होऊन गेले सगळं.
समाधीचं.
आपल्याला लय लांब बरं का, लय लांब जायला तिकडं काय कळणार नाही मला तरी. उलटं सुलटं कुठं कुठं आले ते कळतच नाही आता. चुकून बसायल ते म्हातारी तिकडंच वाट बघत बसन. पूर्ण देवस्थान बरं का इथं. अजून काय काय राहिलं काय माहिती, तिकडं बघायचं. सगळ्या देवाचं दर्शन आज घडतंय व्यवस्थित नीट, गर्दी नाही काय नाही म्हणून.
लय चला हो.
हे कोणता देव?
विठ्ठल रुक्माई हा कानात आहे की.
विठ्ठलाचे दिसते ते कानातले मासे, विठ्ठल रुक्माईचे. चांगलं व्यवस्थित दर्शन व्हायला लागले म्हणून, नाही तर उद्यापासून बघा म्हणले ते किती गर्दी, असं पाय ठेवा जागा नसणार इथं. ये इकडं.
ज्ञानेश्वर महाराज यांनी भिंत चालवली, ते हेच भिंत. हो, इथंच आहे ग इथं. बघ वरती कसं काय जाऊन बघायचं आता?
हा, बरोबर, तिकडून तिकडून. हो हो, हीच भिंत आहे ना ही.
हा.
हीच भिंत आहे. चल.
माहिती नाही.
ते लोकांनी ह्याला बांधून घेतलं. हम्म. चल.
दिवा सतत जळत राहते वाटत.
हम्म.
दिवा एकदम चालल्यामुळं कसं तर होते ग. एवढं नाही चालायचं. तीनच भाऊ आहेत का चार आहेत ग?
वरी कसं जायचं? वरी जाऊ देत नाही कोणी.
नाही ना, वरती जायला रस्ता नाही वाटत.
हम्म.
इथं एक जण. कोणते? कुठं दिसतो कुलूप?
हे काय आहे त्याला हे?
हा, काच म्हण की ग.
पलीकडून कुलूप आहे, चल.
चला, झालं आता बघून सगळं. इथं वरती जायला नाही का हो काय इथं जागा?
ही काय माऊलीच आहे.
नाही, तुम्ही लय लावून येऊन झोपले इथं.
अहो, इथं समोर भांडी घासली आता फरकाची इथं आजच सुरू करतो काय करू टेबल पुस म्हणतोय.
हा, काय केलं?
गेलं की आता भांडी घासली सकाळ हाटेला कसं राहते इथं समोर टप.
हाटलात काम करताय का?
हा, आजच सुरू केलं काय.
होय.
मग दारू खाल्ला लगेच नंतर टेबल पुसा म्हणून लोळती बाय लोळती.
काय पगार देतात का त्यांनी? पगार देतात का?
अगं दमल्या त्याने.
दमले बाई, मी तर भांडी घासून.
हा का,
भांडी घासून.
हा.
बरं बरं बरं. चला आमचं.
चल ताई.
नाही यायचं.
चल तिकडून.
चल तिकडून ये का?
आता तिकडून चालेल.
हा, तिकडूनच रस्ता. चल, ही कशाच मंदिर आहे की बघ.
जेवणाचं काय?
तिकडे चल ना तिकडे.
हम्म? इकडं नाही जात कोण.
चल.
नाही ग, इकडं नाही कोण जात. नाही.
चल चल चल.
आ, आहे दर्शन.
नाही तर काहींची महालक्ष्मी देवाच्या नंदादीपाची काहीतरी इच्छेने टाकलं ना काही.
भैरवनाथ.
हम्म.
तर बरेच देवाचं दर्शन झालेलं बरं का आता. चला आता झालंय तर दर्शन, आता जायला तर मार्ग शोधावा लागेल, कारण की लय लांबून लांबून आल्यामुळं आता रस्ताच लक्षात राहिलेला नाही. आता कुठून मार्ग आहे, कसं आहे, काय माहीत नाही. हो का ती काय म्हणतात रेडा बोलला. काही म्हणतात रेडा बोलला. अरे बापरे. हम्म?
मध्ये आहे मंदिर.
ते रेडा बोलला म्हणले मी बाहेरूनच बघतो.
हा रेडा.
काय ग बाई, बघ आता हे. हो काय हे खरोखर झालेलं पहिलं कधी काय झालेलं आहे बरं का हे खरोखर. हे काय
हे रेडा बोलला होता ना.
आणि इकडं ना विठ्ठल जात्यावर दळलेलं सगळं कसं हे काय इकडं जात्यावर विठ्ठल.
कुठं ग? कृष्ण. विठ्ठल. हां, इकडून जायचं बाहेर.
जात्यावर दळू लागले होते नाही का ते.
बघ.
काय
पाया तर पड.
काय आगादलेला पहिलंची ना ते कहाणी ऐकूनच सगळं माहिती.
हो इकडं तिकडे बघ.
हम्म?
ये. ये ग.
बरीच माहिती घेतली बरं का इथं, लई छान छान माहिती भेटली, बघायला भेटलं, मस्त छान वाटलं, मन मन प्रसन्न झालं बरं का सगळं बघून. आता
दमानी दमानी गेलं सगळे देवस्थान दिसते.
आता रेडा बोलायला बघितलं, भिंत चालवलेली बघितली आणि काय काय बघितलं आपण. भिंत चालवलेली, रेडा बोललेला आणि अजून काय ग?